नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A Marathi.
ऐन लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष नागवडे दाम्पत्य काँग्रेस सोडले असून त्यामुळे काँग्रेसला मोठं नुकसान झालं आहे. ते भरून काढण्यासाठी काँग्रेसला यश आलं आहे. श्रीगोंदा तालुक्यातील घनश्याम शेलार यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. माजी महसूल मंत्री balasaheb thorat यांच्या हस्ते शेलार यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. शेलार यांच्या प्रवेशामुळे जिल्ह्यामध्ये काँग्रेस अधिकार मजबूत झाले आहे. नगर जिल्ह्यातील ठराविक तालुक्यांकरिता होत असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आणि नगर दक्षिण उत्तर दोन्ही मतदारसंघातले उमेदवार निवडून येतील असा विश्वास balasaheb thorat यांनी व्यक्त केला आहे.
घनश्याम शेलार यांचा प्रवेश काँग्रेस प्रवेश झालेला आहे. अत्यंत ज्येष्ठ व्यक्तिमत्व आहे. त्यांनी खरं म्हणजे त्यांनी अनेक चांगल्या पद्धतीने नेतृत्व त्यांचं राहिलेलं आहे. जनसंपर्क खूप मोठा आहे आणि त्यांचा काँग्रेस पक्षाचा प्रवेश होणं ही आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं अत्यंत चांगली गोष्ट घडली. आम्ही विजयी होणार आहे याची खात्री मला आहे. दोन्ही जागा महाविकास आघाडीच्याच विजयी होतील, इंडिया अलायन्सच्या विजयी होतील. त्यामुळेच अन्याय होत असताना दिसतोय. अलीकडच्या कालखंडावर तो अन्याय वाढलेला आहे. श्रीगोंदा तालुक्यावर, कुकडीच्या पाण्याच्या बाबतीत कर्जत, जामखेड ह्या सगळ्या तालुक्यांवर, पारनेरवर कायम अन्याय होतोय आणि आता तो अन्याय मला वाढलेला दिसतोय. कोणाचं लक्ष नाही असं दिसतंय.
आणि कार्यकर्त्यांनी घेतलेला निर्णय तो मी मान्य करून आज काँग्रेस पक्षामध्ये मी प्रवेश केलेला आहे. आता काँग्रेस पक्षातले जे पहिले सगळे नेते आहेत, माझ्याबरोबर असणारे सगळे जे कार्यकर्ते आहेत, आम्ही सगळे एक दिलानं महाविकास आघाडीचा आघाडीचा धर्म पालन करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार निलेश लंके जे आहेत त्यांना या मतदारसंघातून जास्तीत जास्त मताधिक्य कसं देता येईल हा प्रयत्न आमचा सगळ्यांचा राहील.
प्रतिनिधी Muntazir Shaikh, D N A Marathi, Ahmednagar.